शेतातला ऊस शेतात परत, ट्रॅक्टर चालकांनी घेतला U टर्न, स्वाभिमानी स्टाईलने दिले उत्तर. भोज येथे ऊस आंदोलन चिघळले. महाराष्ट्रातील साखर कारखान्याकडून ऊसाची पळवापळव, स्वाभिमानीकडून टोकाची भूमिका. भोज येथे स्वाभिमानीकडून साखर कारखानदारांना जशास तसे उत्तर. वेळोवेळी इशारा देऊन सुद्धा कारखानदारांकडून ऊस वाहतूक सुरूच ठेवण्याचा प्रयत्न. कारखान्यांनी कटाव केलेला शेतातील ऊस स्वाभिमानीकडून शेतात परत. यावेळी स्वाभिमानीचे स्थानिक नेते आणि जय किसान राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश पाटील, रयत संघटनेचे नेते श्री शीतल बागे, श्री सुभाष चौगले, श्री पोपट गेबिसे यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते आणि ऊस उत्पादक शेतकरी आंदोलनामध्ये सामील झाले होते.
एकच गट्टी.
राजू शेट्टी.
एकच गट्टी.
राजू शेट्टी.
अरे ऊस आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
ऊस आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
ಈಗ ಒಂದು ನಿವೇದನೆ ಐತಿ, ಯಾನು ನಿಮ್ಗೆ 100 ರೂಪಾಯಿ ಹೆಚ್ಚಾದ್ರೆ ಯಾರು ಗರೀಬ್ ಹುಡುಗರು ಸಾಲಿ ಖರ್ಚು ಕೊಡ್ರಿ. ಯಾರೇ ಗರೀಬ್ ಹುಡುಗರು ರೈತರ ಮಕ್ಕಳು ಮದುವೆ ಆಗ್ಲತ್ತಿದ್ರ ಅಂತ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೊಡ್ರಿ. ಖರೆ ಒಂದ್ 4 ದಿವಸ ರೈತರು ಒಂದ್ ಜರ ತಡ ಹಿಡ್ರ ನಿಮಗೂ 100 ಬರ್ತೈತಿ. ನಿಮ್ ಬರೋಬರಿ ಮತ್ತೆ 1000 ಮಂದಿ ಕಲ್ಯಾಣ ಆಗೋದೇ ಐತಿ. ನಿಮ್ಮದು 2 ದಿವಸ ತೋಟಿ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೈತರು ನುಕ್ಸಾನ್ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ನೀವು ರೈತರ ಮಕ್ಕಳಾಗಿರಿ ಅಂದ್ರೆ ಇಂದ ನೀವು ಬಂದ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು.
आज भोज आणि गळतग्यामध्ये कागल आणि जवारची ऊस तोडी चालू होतं. आता 2-3 दिवस झाला आम्ही स्ट्राईक करायला लागले, तरी पण शेतकरी तेव्हा आगाऊपणा करून ऊस तोडलाय. म्हणून आता आम्ही सर्वजण इथं ट्रॅक्टर अडवलेला आहे. आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब पहिली उचल 3751 रुपये मागितल्यात, ते मिळाल्याशिवाय ऊसाची तोड कोणी शेतकरी पण घेऊ नये. तसेच गेल्या वर्षीचे पण 200 मिळाले पाहिजे. ते सगळं आमची मागणी पूर्ण होईपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याने ऊस तोडी घेऊ नका. आणि असली पहिला साहेबाला पण मी इशारा देतो की तुम्ही जरा जबरदस्तीने ऊस न्यायचा जरा प्रयत्न केला तर त्या नुकसानीला जबाबदार कारखानदार व शेतकरी आणि ट्रॅक्टर मालक असतील त्याला स्वाभिमान शेतकरी संघटना जबाबदार राहणार नाही. कारण आतापर्यंत शांती गांधीगिरी मार्गाने आंदोलन चालू आहे. तुम्ही जरा ऊसाची तोड देऊन शेतकऱ्यांनी जर देऊन प्रयत्न केला तर आम्ही गप बसणार नाही, एवढं सांगतो. इथं थांबतो. धन्यवाद. सांगा, तुमच्या सेंटर गावात किती येते? तुमचं सेंटर भोजला सगळं बंद व्हायला पाहिजे. सांगा हे बंद बंद.
काय झालंय तुमचं काय जे म्हणणं आहे, तुमचं काय जे म्हणणं आहे ते मी साहेबांनी
एक काम करा साहेब, भोज ऐका, भोज सेंटरमध्ये गावं किती आहेत ते पण सांगा. ते सगळं बंद व्हायला पाहिजे. एक गाव दोन गाव नव्ह किती?
नाही नाही, बंद नाही. मी तुमचं जे काय आता तुम्ही काय बोललाय, तुमचं जे काय म्हणणं आहे ते मी आमच्या शेतीधिकारी वरिष्ठांच्या पर्यंत मांडतो आणि हे काय आहे ते तुमचं सगळे म्हणणं वरिष्ठापर्यंत मांडतो मी.
हां, आता बंद करणार आहे की नाही गावाला सांगा.
हा, आता हे इथं बंद केलं आहे ऑलरेडी, आता इथं भोजच बंद केलंय, भोज आणि गळतगा बंद केलंय.
नाही नाही नाही, हे भोज सर्कलमध्ये किती गावं येतात ते सगळं बंद व्हायला पाहिजे. तिकडे पण आहेत आमचे लोक.
तिकडं तिकडे मी बंद.
भोज गावातलं किती आहे, सर्कलला किती मागे गाव आहेत बघा, ते सगळं बंद व्हायला पाहिजे बघा. नाहीतर सिटी अधिकाऱ्याला फोन लावून द्या, आम्ही बोलतो, नाहीतर विचारतो म्हणजे आणि वेळ घालवू नका.
नाही नाही नाही, तसं नाही.
एवढं इथं ಬಂದ್ ತಿಳಿಸಿದ್ರು ಅಂದ್ರ
ಮ್ಯಾಲ ತಿಳಿಸ್ತೇವೆ, ಬಂದ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅನ್ನುವಾರ ಅವ್ರ.
हा, नाही नाही नाही, आता
ಬಂದ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅನ್ಕಡೆ.
ಅವ್ರ ಹಂಗ ಅನ್ನುವಾರ.
ऑलरेडी आता इथं बंद केलं.
ಎಲ್ಲ ರೈತ ಬಂಧುರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳೋದಂದ್ರೆ, ಭೋಜ್, ಗಳತಗಾ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಊರಿಗೆ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ರೈತರು, ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕು ಇರಲಿ, ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕು ರೈತರು ಇರಲಿ, ಈಗ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ 5-6 ದಿವಸ ಆಯಿತು ಗುರ್ಲಾಪುರಕಲ್ಲಿ ಹೋರಾಟ ಚಾಲು ಐತಿ ರೈತ ಸಂಘದ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಈ ಭಾಗದ ಸ್ವಾಭಿಮಾನಿ ಶಕ್ತಿ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಆಂದೋಲನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ನಮ್ಮ ನಾಯಕರಂತ ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಅವ್ರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ. ಆದ ಕಾರಣ ಎಲ್ಲ ಈ ಭಾಗದ ರೈತರಿಗೆ ಒಂದು ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊತೇನೆ, ನಮ್ಮ ಸ್ವಾಭಿಮಾನಿ ರೈತ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಯಾರೂ ರೈತರ ಸ್ವಾಭಿಮಾನಿ ಶೇತಕರಿ ಸಂಘಟನೆ ನಮ್ಮ ನೇತಾರರಾದಂಥ ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ ಸುನ್ನಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಇವ್ರು ಹೇಳೋ ತನಕ ಯಾರೂ ಕಬ್ಬಿಗೆ ತೋಡ್ ತಗೋಬೇಡ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ 6 ದಿವಸ ಐತೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ. ಅವ್ರ ರಾತ್ರಿ ಧರಣಿ ಗುರ್ಲಾಪುರಕ್ಕೆ ಚಾಲು ಐತಿ. ನಾವು ಒಂದು ವಾರ ಒಂದು 4-5 ದಿವಸ ನೀವು ಕಬ್ಬು ಜರ ಹೊಲ್ದಾಗ ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಯೋಗ್ಯವಾದ ಬೆಲೆ ಸಿಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರೂ ಗಡ್ಬಡಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಒಕ್ಕಟ್ಟಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಸಾಹೇಬ್ಗಳು ಬರಲಿ, ಯಾರು ಬರಲಿ, ನಮ್ಮ ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ 3751 ದರ ಪೈಲದ ಬಿಡಿದರು, ಹೋದ ವರ್ಷದಿಂದ 200 ಬಿಡಿದಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ನೀವು ಜಾಹೀರು ಮಾಡಿ ನಾವು ಕಬ್ಬ ಕೊಡೋರು ಹೊರತು ಯಾರೂ ಕಬ್ಬ ಕುಡ್ಕೋಗ್ಬೇಡ್ರಿ.
सध्या कर्नाटक, महाराष्ट्र आणि सीमा भागामध्ये ऊस आंदोलन चिघळले असताना स्वाभिमानीचे नेते श्री राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ऊस दराची कोंडी फुटल्याशिवाय कोणत्याही साखर कारखान्याला ऊस वाहतूक करू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटना, कर्नाटक राज्य रयत संघटना, जय किसान राज्य रयत संघटनेकडून देण्यात आला असताना देखील 4 नोव्हेंबर रोजी हुपरी येथील जवाहर साखर कारखान्याकडून गळतगा येथील दिलालपूर वाडी येथे ऊस कटाव करून भोज मार्गे जवाहर कारखान्याकडे ऊस वाहतूक करीत असलेले ट्रॅक्टर भोज येथील स्मारक जवळ रोखून स्वाभिमानीकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच उसाने भरलेले ट्रॅक्टर कारखान्याकडे जाऊन देता जशास तसे शेतातला ऊस शेतात परत पाठविला. तसेच भोज येथील जवाहर कारखान्याच्या फील्ड अधिकारींना ऊस तोडणी देण्यास बंद करण्याची मागणी केली. तसेच यापुढे जबरदस्तीने ऊस वाहतूक सुरूच ठेवल्यास स्वाभिमानी स्टाईलने उत्तर देण्यात येईल, असा इशारा कारखानदारांना दिला. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.